archi आणि parshyaच्या जोडीने Sairat झालं जी असं म्हणत संपूर्ण maharashtra त याड लावलं होतं. या चित्रपटामुळे हे दोघे रातोरात स्टार झाले होते. Sairat चित्रपटाने मराठी चित्रपटसृष्टीत रेकॉर्डब्रेक कमाई केली. आज हे दोघेही चित्रपटसृष्टीत चांगल्या प्रकारे वाटचाल करत आहेत. या चित्रपटानंतर akash आणि रिंकू जणू तरुणांच्या गळ्यातील ताईत बनले. पदार्पणातील त्यांच्या पहिल्याच चित्रपटाने सर्वांना याड लावलं. या सिनेमाची जितकी चर्चा झाली तितकीच चर्चा या दोघांच्या अभिनयाची देखील झाली. कोणताही अनुभव गाठीशी नसताना या दोघांनी आपल्या सहजसुंदर अभिनयातून प्रेक्षकांचं मन जिंकलं. दोन हजार सोळामध्ये Sairat प्रदर्शित झाला होता. या सिनेमानंतर हे दोघे मराठी, हिंदी प्लॅटफॉर्मवर झळकले. विशेष म्हणजे दोघांनी स्वतःच्या लुक्सवर, फिटनेसवर बरीच मेहनत घेतली. मागील वर्षापासून रिंकूच्या स्टाईलमध्ये, तिच्या फॅशन लुक्समध्ये अनेक बदल झाल्याचं पाहायला मिळाले. लॉकडाऊनच्या काळात तर तिने तिच्या फिटनेसवर भरपूर मेहनत घेतल्याचं दिसून येतं. तिचे वर्कआउटचे व्हिडिओ देखील इंस्टाग्रामवर शेअर होत असतात. Jhund चित्रपटामध्ये रिंकू अमिताभ बच्चन यांच्याबरोबर झळकली होती. या सिनेमात तिच्यासोबत akash ठोसरही होता. अभिनेत्री रिंकू राजगुरूचा जन्म तीन जून दोन हजार एकमध्ये maharashtraतील akaluj येथे एका सामान्य कुटुंबात झाला. रिंकूचे आईवडील उषा आणि महादेव हे दोघेही शिक्षक आहेत. तिच्या वडिलांना नृत्य आणि गायन या दोन्हीमध्ये रस आहे. हे दोघेही यामध्ये चांगल्या प्रकारे पारंगत आहेत. त्यामुळे रिंकूलाही लहानपणापासून या गोष्टींची आवड निर्माण झाली. रिंकू ही तिच्या कुटुंबातील पहिली व्यक्ती आहे जी लाईमलाईटमध्ये आली आहे. एका माध्यमाशी बोलताना रिंकूनं सांगितलं की माझं कुटुंब शिक्षकांनी भरलेलं आहे. नागराज मंजुळे यांची तिच्याशी भेट होईपर्यंत, तिचा सिनेमा रिलीज होईपर्यंत तिचं आयुष्य साध्या पद्धतीने जगत होती. मात्र तिच्या आईवडिलांनी रिंकूच्या अभिनयातील निर्णयाला मोठा पाठिंबा दिला. कारण Sairatमुळे तिला एवढी प्रसिद्धी मिळेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. Sairatनंतर तिने अभिनयातच करिअर करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे वाटचाल सुरू झाली. रिंकूचे वडील उत्तम डान्सर आहेत तर आई खूप चांगली गायिका. रिंकूचे सगळे आर्थिक व्यवहार तिचे वडील बघतात. पहिल्याच चित्रपटातून akash आणि रिंकू रातोरात स्टार झाले. या सिनेमातील दोघांची लव्ह स्टोरी, त्यांचे डायलॉग आणि गाणी प्रचंड हिट झाली. हा सिनेमा जबरदस्त हिट झाला. Sairatनंतर रिंकूने अनेक इमेज ब्रेक करणाऱ्या भूमिका निभावल्या. विशेष म्हणजे अतिशय कमी वयामध्ये तिला बॉलिवूड आणि मराठी इंडस्ट्रीतील मोठमोठ्या दिग्दर्शकांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. या संधीचं तिने सोनं केलं. Sairat चित्रपटाच्या भूमिकेची गरज म्हणून रिंकूला आहे तसंच कास्ट करण्यात आलं होतं. Sairatनंतर पाच वर्षांनी रिंकूने तिचा पूर्णपणे मेकओव्हर केल्याचं दिसून येतंय. तब्बल वीस किलो वजन तिने कमी केलं आहे. कलाक्षेत्राकडे करिअर म्हणून बघण्याचा तिने विचार निश्चित केल्यावर पहिलं टार्गेट वजन कमी करणं हे होतं. यामध्ये तिची आई तिला खूप मदत करते. अगदी आहाराचे ठरवण्यापासून व्यायाम प्रकार निश्चित करण्यापर्यंत सगळ्याच गोष्टी आईकडून तिने समजून घेतल्या. रिंकूला व्यायामाचा खूप कंटाळा असल्याने तिने एका मुलाखतीमध्ये बोलताना सांगितलं. परंतु या क्षेत्रात काम करताना आपण फिट असणं गरजेचं असतं हे तिला जाणवू लागलं. फिटनेसला तिने सिरियसली घ्यायचं ठरवलं आणि त्यानंतर तिच्यातील बदल आपण सर्वांनीच पाहिलेला आहे.
रिंकू राजगुरुने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. कोणतीही अभिनयाची पार्श्वभूमी नसताना तिने मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक होण्याचा मान मिळवला. तिने Sairat मधून सिनेसृष्टीत पाऊल ठेवलं आणि ती सगळ्यांची archi झाली. या चित्रपटाने रिंकूला प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. इतकी की तिच्या घरापुढे चाहत्यांची रांग लागू लागली. घरात कायम चाहत्यांचा गराडा होऊ लागला. शेवटी चाहत्यांना कंटाळून त्यांनी घराचा पुढचा दरवाजा बंद ठेवून मागच्या दाराने येणं जाणं सुरू केलं. मात्र नंतर तिथेही चाहते गर्दी करू लागले. रिंकू ही archi म्हणून घराघरात लोकप्रिय झाली. त्यानंतर तिने हंड्रेड या वेबसिरीजमध्ये काम केलं. त्यातील तिच्या पात्राचंही चाहत्यांमधून कौतुक झालं. रिंकूने Kaagar, Jhund, Makeup, Rang Premacha या चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या. या चित्रपटांमध्ये पडद्यावर रिंकूचं नाव rinku rajguru असं येत असलं तरी ते तिचं खरं नाव नसून टोपण नाव आहे. रिंकूच्या दहावीच्या रिझल्टवर तिचं खरं नाव समोर आलं. रिंकूचं खरं नाव आहे प्रेरणा महादेव राजगुरू. रिंकू हे नाव कसं पडलं याबद्दल बोलताना प्रेरणा म्हणाली, माझं खरं नाव प्रेरणा राजगुरू आहे, पण प्रेरणा या नावाने मला कोणी ओळखत नाही. रिंकू हे माझं टोपण नाव आहे. केवळ घरातच नाही तर शाळेतसुद्धा मला रिंकू म्हणून हाक मारली जाते. पण आता माझी ओळख archi अशी झालेली आहे. पण घरच्यांनी लाडाने ठेवलेल्या रिंकू या नावाने शाळेतील सर्व शिक्षक, मित्रमैत्रिणी तिला हाक मारतात. आता याच नावाने ती चित्रपटसृष्टीमध्ये लोकप्रिय झाली आहे. तिचा अभिनय पाहून जन्मतः तिला अभिनय देणगी असल्याचं दिसून येतं. Sairat मधील तिचा अभिनय सर्वांना इतका आवडला होता की तिचं काम बघून कन्नड दिग्दर्शक एस नारायण इतके प्रभावित झाले की त्यांनी Sairat चा रिमेक करण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी खूप अभिनेत्रींचे ऑडिशन घेतले, पण रिंकूसारखा सहज सुंदर अभिनय कोणालाही जमला नाही. त्यांनी शेवटी रिंकूला घेऊन हा चित्रपट करण्याचं ठरवलं आणि तिला यात काम करण्याची विनंती केली. रिंकूने त्यांच्या विनंतीला मान दिला आणि यात काम केलं. त्या चित्रपटामध्ये रिंकूसोबत निशांत या तेलुगू अभिनेत्यानं काम केलेलं आहे. त्या चित्रपटाचं नाव होतं Manasu Mallige आणि हा चित्रपट दोन हजार सतरामध्ये प्रदर्शित झाला होता. नंतर दोन हजार एकोणीसमध्ये मकरंद माने दिग्दर्शित Kaagar हा रिंकूचा चित्रपट प्रदर्शित झाला. हा चित्रपट गावाकडची राजकीय क्षेत्रातील कथा सांगणारा चित्रपट होता. यात ती एका मुलाच्या प्रेमात पडते, पण काही कारणाने तिला राजकारणात यावं लागतं आणि निवडणूक जिंकते सुद्धा. अशा धाटणीचा हा चित्रपट होता. दोन हजार वीसमध्ये आलेला मेकअप हा रिंकूचा पुढचा चित्रपट. या चित्रपटाचं दिग्दर्शन गणेश पंडित यांनी केलं होतं. यात रिंकू राजगुरूने अगदी बिनधास्त मुलीची भूमिका साकारली, जी स्वच्छंदी असते, स्वतःच्या मनाप्रमाणे जगत असते. तिच्या आयुष्यात तिच्या विरुद्ध स्वभावाचा मुलगा येतो आणि तिचं आयुष्य बदलून टाकतो. अशा कथानकाचा हा चित्रपट. दोन हजार एकवीसमध्ये हल्ला बोल हा सत्य घटनेवर आधारित चित्रपट तिने केला. यामध्ये मुंबईतील गँगस्टर मुलींवर अत्याचार करत असतो. त्याने आता तब्बल दोनशे मुलींवर अत्याचार केलेले असतात. त्यातील एक मुलगी त्याच्या विरोधात आवाज उठवते आणि ती असते rinku rajguru. पुढे अशा प्रकारे ती लढा देते हे सांगणारा हा चित्रपट आहे.
दोन हजार एकवीसमध्ये rinku rajguru हिचा आणखी एक चित्रपट आला, तो म्हणजे Ankahi Kahaniya. हा चित्रपट नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झाला होता. इंद्रधनुष्याचे सात रंग असतात, पण आठवा रंग असतो प्रेमाचा. प्रेम ही वैश्विक भाषा आहे जी सर्वांना समजते. यावर आधारित Aathva Rang Premacha हा खुशबू सिन्हा दिग्दर्शित रिंकू राजगुरूचा सिनेमा दोन हजार वीसमध्ये प्रदर्शित झाला होता. अमेझॉन प्राईमवर प्रदर्शित झालेला रिंकू राजगुरूचा चित्रपट वेगवेगळ्या पाच कहाण्या सांगणारा आहे. कोरोना आणि लॉकडाऊन काळातील घटनांवर प्रकाश टाकणाऱ्या या कथा आहेत. हा चित्रपट दोन हजार वीसमध्ये प्रदर्शित झाला. हंड्रेड हा हॉटस्टारवर प्रदर्शित झालेला चित्रपट. पोलिसांची एक समाजातील घाण दूर करण्याचं काम करते. यातील एक rinku rajguru आहे. ही अतरंगी टीम असून क्राईम कॉमेडी सिरीज आहे. रिंकूने आपल्या करिअरची सुरुवात अगदी लहान वयात म्हणजे तेरा चौदा वर्षाची असताना केली आणि तिच्या अभिनयाच्या जोरावरती आंतरराष्ट्रीय पातळीवरचे महानायक अमिताभ बच्चन यांच्यासोबत Jhund चित्रपटात झळकली. नैसर्गिक अभिनय करणाऱ्या अस्सल मराठमोळ्या अभिनेत्रीला खूप लहान वयात ही संधी मिळाली, हे खूप भाग्याचं लक्षण आहे. अशा या गोडगोंडस रिंकूला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.